आता काय त्रास? काही नाही ना? अशक्तपणा.
Loha तालुक्यामध्ये दुर्दैवी व खूप मोठी घटना घडलेली आहे. Loha तालुक्यातील सावरगाव ग्रामपंचायत हद्दीतील कोष्टवाडी येथे श्री संत बाळूमामा या देवस्थानामध्ये एकादशी निमित्त भंडाराचे आयोजन करण्यात आले होते. त्या भंडाराचे असंख्य भक्तांनी स्वाद घेतले. त्यामध्ये आमटी, भगर वगैरे पदार्थ करण्यात आले होते. त्यामुळं ते खाल्ल्यानंतर भक्तांना उलट्या, मळमळ करणे, हातपाय थरथर करणे असा प्रकार आढळून आला. रात्रीपासूनच लोह्यातील उपजिल्हा रुग्णालय येथे असंख्य रुग्ण इथे येत होते. शहरातील सर्व प्रायव्हेट खाजगी दवाखाने हाऊसफुल आहेत. ही खूप मोठी घटना आहे. या घटनेवर नांदेड जिल्ह्याचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी व्यक्तिगत लक्ष देऊन अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत. कोणत्याच प्रकारचं रुग्णांसाठी औषध उपचार कमी पडणार नाही असे त्यांनी जनतेचे मतशी बोलताना व्यक्त केले. ते दिल्लीला आहेत, त्यामुळं या भागामध्ये या भागाचे नेते प्रणिता देवरे चिखलीकर हे उपस्थित आहेत. तुम्ही रुग्णांची पाहणी केली, विचारपूस केली, काय वाटते, कशी परिस्थिती आहे सध्या?
खरं तर काल एका धार्मिक कार्यक्रमामध्ये असंख्य भाविकांनी त्या ठिकाणी महाप्रसाद घेतला आणि त्यातून कारण अजून कळलं नाही, पण बहुतेक त्यांच्या जेवणामधनंच विषबाधा झाली असेल, फूड पॉयझनिंग झाली असेल असा प्राथमिक अंदाज डॉक्टरांचा आहे. पण हजारो भाविकांना त्या ठिकाणी ह्याचा त्रास झाला. रात्री 3 वाजल्यापासून त्यांना चक्कर येणे, मळमळ होणे, पायामध्ये थरथरी अशा पद्धतीचं सिम्पटम्स दिसायला लागले आणि गावकऱ्यांनी एकमेकांच्या सहाय्याने मग नंतर बसेस पाठवणं असेल, प्रायव्हेट गाड्या असतील, ज्यांना जो दवाखाना जमेल त्या ठिकाणी आणण्यात आलं. आपल्या Loha ग्रामीण रुग्णालयामध्ये मी आत्ता भेट देण्यासाठी आलेली आहे. आपले वाली साहेब आहेत, मोठे सर आहेत, यांच्यामुळे इथे अनेक पेशंटला पटकन ट्रीटमेंट मिळाली. त्यानंतर आपले धनसडे सर आहेत आणि अनेक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा पेशंटला शिफ्ट करण्यात आलं. मी विष्णुपुरीच्या आपल्या शासकीय रुग्णालयामध्ये सुद्धा त्या ठिकाणी भेट देऊन आले. तिथे सुद्धा जवळपास 600 ते 650 पेशंट तिथे आहेत. पुन्हा गुरु गोविंद सिंगजी रुग्णालय नांदेड येथे, तिथे 150-200 पेशंट शिफ्ट करण्यात आलेले आहेत. पण प्राथमिक बघता आता सगळे पेशंट स्थिर आहेत, कारण घाबरण्याचं काही कारण नाही आहे. पण उलटी, मळमळ, त्यामुळे विकनेस खूप जास्त आहे. परिस्थिती आता सध्या कंट्रोलमध्ये आहे असंच प्रथमदर्शी या ठिकाणी मला वाटतंय. पण मी खरंच डॉक्टरांचं कौतुक करेल की त्यांच्याकडे व्यवस्थित साठा औषधांचा होता. त्यांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून पेशंटचे जीव वाचवण्याचं एक मोठं काम त्यांनी केलेलं आहे. निश्चित मी त्याबद्दल त्यांचं खूप कौतुक करणार आहे, कारण मी प्रत्यक्षात बघून आले, एकेका बेडवर 4-4, 5-5 पेशंट होते, पण त्याची पर्वा न करता त्यांनी त्यांना सलाईन लावणं असेल, डिहायड्रेशनपासून वाचवणं असेल, ही कामं डॉक्टरांनी प्रामुख्याने त्या ठिकाणी केली आहेत. विष्णुपुरीचे डीन असतील आणि त्यांचा पूर्ण स्टाफ असेल, चव्हाण सर असतील, आपले लोह्याचे सगळे डिपार्टमेंटचे सगळे डॉक्टर्स वगैरे असतील, त्यांचं अत्यंत चांगलं काम सुरू आहे आणि त्यांना एक आधार भेटावा, त्यांना धीर वाटावा म्हणून मी प्रत्येक पेशंटच्या जवळ जाऊन त्यांची विचारपूस त्या ठिकाणी केलेली आहे आणि पेशंट आता सध्या स्थिर आहे.
सुदैवाने कोणती जीवितहानी झाली नाही आणि डॉक्टरांनी आपलं जे कर्तव्य चांगल्या पद्धतीने बजावलेलं आहे. एवढं मोठं हॉस्पिटल आहे मॅडम, तुम्ही नेते आहात, सत्तेत आहात, डॉक्टरांची खंत असते की इथं पिण्यासाठी पाणी नाही आहे, पाण्याची उपलब्ध नाही आहे. अशी काही अशी घटना घडली, अपघात घडला तर खूप पेशंट खाली झोपले होते, बेड नाही, व्यवस्थित सुविधा नाही आहे तिथं. ही घटना घडलेली आहे, अपघात का जे काळ आहे ते म्हणजे संपन्न झालेला आहे. आता पुढे भविष्यामध्ये असं होऊ नये यासाठी तुम्ही या रुग्णालयासाठी म्हणजे सुविधा उपलब्ध करून देणार आहात?
कसं आहे की आता ग्रामीण रुग्णालयामध्ये एमर्जन्सी वॉर्ड असतात किंवा तसं सुसज्ज आहे आपला लोह्याचं जो ग्रामीण रुग्णालय आहे सुसज्ज आहे, पण ही इतकी ॲक्सिडेंटल गोष्ट आहे की एकदम 1000 पेशंट येणं हे ह्यांच्यासाठी सुद्धा खूप, इथे तर जाऊ द्या पण नांदेडला सुद्धा त्या ठिकाणी जागा नाही आहे, कारण अशी घटना ही खूप दुर्दैवी घटना आहे आणि ही घटना आता घडली आहे, पण त्यासाठी सुद्धा ह्यांनी अलर्ट म्हणून आता माळेगावच्या यात्रेच्या संदर्भामध्ये यांनी 2 वॉर्ड तयार करून ठेवले होते. विष्णुपुरीच्या आपल्या रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी त्यांनी कोविड वॉर्ड म्हणून तयार करून ठेवले होते. त्यामुळं एक बरं झालं की ती सोयीचं झालं, पण पेशंटला या ठिकाणी ट्रीटमेंट मिळणंच हे खूप महत्त्वाचं होतं आणि मला वाटतं की ती ट्रीटमेंट मिळालेली आहे. आणि बाकी पाण्याची समस्या वगैरे मला म्हणजे आहे असं काही जाणवलं नाही, त्यामुळे जर काही असतील
खूप दिवसापासून जेव्हा ही इमारत बांधण्यात आली तेव्हापासून पाण्याची समस्या आहे. तर पिण्याचे पाणी असो, सांडपाणी असो, पाणी लागत नाही. तर अनेक समस्या आहेत रुग्णांची अशी आहे की इथं कोणी बघत नाही, डॉक्टर उपस्थित राहत नाही, एक्सरे मशीन बंद असते, सोनोग्राफी, काहीच कोणतीच सुविधा नाही आहे. ही घटना घडली, आता ह्या निमित्ताने तरी या हॉस्पिटलचं म्हणजे सर्व सुविधा रुग्णांसाठी उपलब्ध व्हाव्या.
पाण्याच्या व्यवस्थेबाबत जर आपण बोललो तर इथं 4-5 वेळेला बोर खणून बघण्याचा प्रयत्न आपण केला, पण इथं पाणी लागलं नाही. पण आपण आता बघू की आपल्याला नगरपालिकेच्या माध्यमातून कशा पद्धतीने पाईपलाईन करून इथं पाण्याची व्यवस्था करता येईल, त्याची व्यवस्था आपण करू. आणि बाकी डिपार्टमेंटविषयी मला वाटते हां अडचण तशी काही नाही आहे, कारण आता जास्त प्रेफरन्स शक्यतोवर नांदेडला वगैरे जाण्याचा पेशंटचा कल असतो, पण तरी काही असतील तर आपण त्यामध्ये सुधारणा नक्कीच करू आणि तशा विनंतीसुद्धा मी या ठिकाणी डॉक्टर प्रशासनाला या ठिकाणी करणार आहे.
हे होत्या आपल्या भागातील नेत्या सौभाग्यवती प्रणिताताई देवरे चिखलीकर यांनी आज रुग्णांची पाहणी केली, रुग्णांना धीर दिला आणि रुग्ण सध्या परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे, योग्य आहे, कोणती जीवितहानी झालेली नाही. बरेचसे रुग्ण बरे होऊन आपल्या घरी गावाकडे वापस जात आहेत. याबाबतचा अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या जनतेचे मत लाईव्ह या फेसबुक व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा जनतेचे मत लाईव्ह.